आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
12 फेब्रुवारी 1997 रोजी प्राध्यापक अनिल निघोट आणि प्राध्यापिका सुरेखा फुलवडे यांची रेशीमगाठ बांधली गेली. बोलता बोलता त्यांच्या संसारास 28 वर्ष पूर्ण झाली. नारायणगावच्या मुक्ताई मंगल कार्यालयात हा विवाह संपन्न झाला. आजपर्यंत तब्बल 28 वर्ष सुखदुःखात सदैव सोबत संसाराचा गाडा हाकत शिक्षण, व्यवसाय, समाजकारण ते राजकारण, ना कुणाच्या राजकीय हितासाठी, ना कुणाची भीडभाड बाळगत, ना कोणा व्यर्थ त्रास, ना अन्याय, कोणालाही कोणत्याही पद्धतीची मदत असो सदैव तत्पर. जय महाराष्ट्रसह स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख, तालुका प्रमुख, महिला आघाडी शिवसेना या नात्याने शिवसेनेची रणरागिणी म्हणून तत्पर, निष्ठेचं बाळकडू जपणारी, पदरमोड करून शिवसेना पक्ष वाढवणारी ही जोडी एकनिष्ठ कट्टर शिवसैनिक. गणेशोत्सव, नवरात्र उत्सव, करंडक, गुणवंत विद्यार्थी, ज्येष्ठ समाजसेवक, शिवसैनिक सत्कार, समाजभूषण पत्रकार पुरस्कार, आंबेगाव भूषण पुरस्कार, यात्रा सण उत्सव, शुभविवाहास उपस्थिती या दोघांची सदैव असतेच. शुभेच्छा असोत किंवा रुग्णास रुग्णालयीन रुग्णवाहिका उपचारास सहाय्य असो, पोलीस शासकीय अधिकाऱ्यांमार्फत गरजू अडलेली कामे, गरीब अन्याय मुलामुलींच्या शैक्षणिक कार्यामध्ये दत्तक घेऊन सर्व शैक्षणिक मदत असो, महिलांवरील अन्यायास भक्कम साथ. इतर पदाधिकाऱ्यांसारखे घरी न बसता सुरेखाताई निघोट शिवसेना गावोगावी घरोघरी पोहोचवण्यासाठी जीवाचं रान करत आहेत. फिरून लोकांना, शिवसैनिकांना एकत्रित करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वाढवीत होत्या व वाढवीत आहेत. स्वतःचे पैसे लावून मंडळासाठी होम मिनिस्टर, हळदी कुंकू ते संगीतमय कार्यक्रम आयोजित करणाऱ्या, पण अन्याय सहन न करण्याची बाळासाहेबांची शिकवण असल्याने विना आर्थिक अपेक्षा बाळगता अपक्षपणे शिवसैनिक म्हणून धनदांडग्यांच्या विरुद्ध बेधडक आंबेगाव विधानसभा निवडणूक लढवणाऱ्या आपल्या सर्वांच्याच प्राध्यापिका सुरेखाताई अनिल निघोट व या सर्व कार्यात सुरेखा निघोट यांच्या मागे त्यांचे D.Ed, B.Ed, M.Ed शिक्षण करण्यापासून समाजकारण, राजकारणात त्यांची खंबीर साथ देणारे अनिल निघोट सर, ज्यांनी सतत कार्यक्रम, उपक्रम, स्पर्धा या या घेऊन घेणाऱ्यास उत्तेजन तसेच प्रेरणा, बक्षिसे देऊन समाजासाठी, समाज एकत्र येण्यासाठी कायम पुढाकार घेणारे विविध मंडळाचे अध्यक्ष, सल्लागार, छत्रपती शिवराय, धर्मवीर संभाजी महाराज व शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची निस्सीम भक्त, त्यांची जयंती, पुण्यतिथी साजरी करणारे वेगवेगळ्या प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियात पत्रकार, संपादक आणि संशोधनपर लेख, पुस्तकातील लेखांचे लेखक, व्याख्याते, मानसशास्त्र, मराठी, हिंदी, राज्यशास्त्र, समाजकार्य व ऐतिहासिक अभ्यासक, समुपदेशक, शैक्षणिक क्षेत्रात स्कूल करिअर, शैक्षणिक करिअर परीक्षा अकॅडमी संस्थापक ते कित्येक पदव्यांसह अनेक विषयात सेटनेट परीक्षा उत्तीर्ण होऊन PhD या सर्वोच्च पदवीपर्यंत पोहोचून शैक्षणिक क्षेत्रात प्रेरणादायी कामगिरी करणारे, ज्यांच्या हाताखाली हजारो शिक्षक घडले आणि आजही घडत आहेत, असे प्राध्यापक अनिल निघोट.
माजी तालुका प्रमुख, भारतीय विद्यार्थी सेना आंबेगाव. आज अशा या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने, विचाराने 80% समाजकारण व 20% राजकारणावर भर देणारे, समाजाचे आपणही काही देणे लागतो या भावनेतून पदर पैशाने समाजसेवा करणारे प्राध्यापिका सुरेखाताई निघोट व प्राध्यापक अनिल नारायण शेठ निघोट यांच्या लग्नाचा वाढदिवस. आपणास दोघांना आज लग्न वाढदिवसानिमित्त सर्व नातेवाईक, शिवसैनिक, मित्रमंडळांकडून लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर आंबेगाव, पुणे.